नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर ज्याचं नाव आहे घरपरपंचा. तर घरपरपंचा चॅनलवरती कमेंट येतात मला. आता बऱ्याचशा कमेंट मी रिमूव्ह करतोय. कमेंट ह्यांच्या येते की योगेश भाऊने त्यांना सांगितलंय की मनोज भाऊचं अस्तित्व मीच बनवलंय किंवा मी त्यांना ही घेऊन दिलं, मी त्यांना ही करून दिलं, माझ्यामुळंच असं झालंय, माझ्यामुळं तसं झालंय, अशा बऱ्याचशा. मी काय कमेंट कोणाला सांगितलं नाही ते किंवा दावल्या नाही त्या, फक्त स्क्रीनशॉट योगेश भाऊला पाठवतोय. आता मगाशी बी एक कमेंट आली की योगेश बोलतोय ती सगळ्या गोष्टी खऱ्याच आहेत त्या आणि आम्हाला माहिती आहे, आणि मग ह्याचा तुम्ही व्यवस्थित व्हिडिओ आम्हाला बनवून टाका, योगेश बोलल. त्याच्यामुळं आज योगेश भाऊला शेजारी बसून व्हिडिओ करायचा म्हणलं. आता 10-15 दिवस झाले योगेश भाऊ बी सोबत काय येत नाहीत किंवा काय अडचणी आहेत त्या बरं का, व्हिडिओमध्ये बी दिसत नाहीत. कारण मला असं ऐकायलाच भेटलं आणि ही कमेंट तर यायलाच लागले आता अशाच. तर मग ह्याच्या मागं काय उद्दिष्ट काय, आम्ही बाबा आम्ही काय कुबावानी त्यांना करतोय का, आम्ही त्यांच्या सगळं भांडणं करतोय का, घरी आमच्या घरी त्यांना इज्जत नाही का कुठल्या गोष्टीची. मग योगेश भाऊ असं कोणापाशी काय म्हणले ते किंवा असं का म्हणले तर ही तुम्ही त्यांच्यात तोंड नाही का. आता तुम्ही मला कमेंट आल्या, त्या बऱ्याचशा कमेंट आल्या, मी रिमूव्ह केल्या त्या कमेंट. योगेश भाऊ म्हणले तर की मी अंगठ्या केल्या आणि मी गाडी घेऊन दिली, कोणा घर बांधाय मी पैसे दिले तर या बऱ्याचशा गोष्टी लब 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 लब. आणि त्यांची बायको झोपती आणि मी स्वयंपाक करतो त्यांचा, असल्या कमेंट आल्या त्या मला. ते रिमूव्ह केलं ते मी त्यांना दावले बी नाही त्या बाकीच्या. एक कमेंट दावली, मग आज बी सकाळपासून येते त्या कमेंट तुम्हाला. तर मग आज म्हणलं व्हिडिओच काढून दावतो तुमचे, तुम्ही बघा. आणि योगेश भाऊ काय बोलतात त्यांच्या तोंड, त्यांनी काय सांगितले तुम्हाला किंवा तुम्ही त्यांच्यात तोंड नाही का, आता काय गोष्टी खऱ्या आहेत ते बोला तुम्ही त्यांना.
नमस्कार मित्रांनो, तर आता ही यस नवगिरे कोण आहे काय मला माहीत नाही बरं का. मला मनोज भाऊने स्क्रीनशॉट काढून पाठवला आणि यस नवगिरे मग आता बाहेरचा आहे का आमच्या गावातला काय मला माहीत नाही.
जवळ घे.
आणि त्यांना काय, त्यांना घर बांधायला गाडी घ्यायला मी जर पैसे दिले असतं तर मी बिगर घरात राहिलो असतो का?
नाही कसं आहे मंडळी, हो का, आता माणसाला कसं वाटणार आहे की बाबा ह्याच्या कोण मागं आहे का, ह्याला कोण आहे का, मग ह्याचा पैसे हीच आणत असेल सगळं. साहजिक आहे का नाही मला सांगा, वाटतं का ना ऐकणाऱ्या माणसाला पुढच्या?
आमच्या घर आणि मी जायचं ना जायचं कारण कसं असतं, आता आमच्या घरी जरा थोडा जाग्यासाठी आमचा कुटाणा चालू आहे जरा, त्याच्यामुळं 15 दिवस झाले मी काय कुठं कार्यक्रमाला बी नाही काही नाही. जरा मी आमच्या जाग्याच्या जरा घर पाडले आणि त्यात जरा आमच्या थोडा चुलत भावाचं आमचं जरा चालू आहे जरा.
आता म्हणणाऱ्यांना मला एवढं सांगायचंय, योगेश भाऊची काय प्रॉपर्टी आहे का, का कुठला धंदा आहे त्यांचा की त्यांच्याकडे पैसे याच्यात आणि ती मला देते आणि मी त्याच्यातनं त्यांचं पैसे घेतोय, असं आहे का काय कुठलं इन्कम त्यांचं? युट्यूबचं पेमेंट आलं नाही त्यांचं 5 महिने झालं.
आणि सांगायचा विषय झाला तर तुम्हाला वाटेल पैसे घेतोय काय घेतोय, तुमचं किती पैसे माझ्याकडे येतात तुम्ही सोशल मीडियावर सांगा, किती पैशात मिंदाय मी तुमच्या, किती रुपयात मिंदाय तुमच्या.
काय नाही, कार्यक्रमाचे पैसे देतात ज्याचे, म्हणजे सगळ्या पोरांबरोबर हिशेब क्लिअर असतो.
आता मी त्यांना कार्यक्रमाचे पैसे देतो तेव्हा त्यांच्याकडे पैसे येतात, मग ती मला कसं पैसे देणार आणि त्याच्यावर मी कसा मोठा होणार? बोलणाऱ्याने बी विचार करून बोलायचं.
आता कसं असतं माहितीये का, काय गोष्टी तुम्ही म्हणता करता, पण कसं असतं राळ्याचा थळ. आता मी आता येस वगैरे कोण मला आयुष्य माझ्या आईच्या रक्ताशपथ माहित नाही कोण आहे ती.
आता ह्या अशा गोष्टी म्हणला, मग तुम्ही कोणापाशी काय बोलला होता का अशा गोष्टी काय?
नाही, मी कुठंच काय बोललो नाही.
हा, मग ती तसं म्हणलं योगेश भाऊने आम्हाला सांगितलंय सगळं आणि ती खरं आहे का, तुम्ही व्हिडिओ करून टाका.
आणि येस वगैरे दादा तुम्हाला माझा विनंती आहे की तुम्ही मला कॉल करा आणि मला नेमकं कोण आहे तुम्ही तर कळू द्या, किंवा तुम्हाला दुसऱ्याने कोणी सांगितलंय का तसं तर कळू द्या मला.
हा, तर मग आता तुम्ही समक्ष बघा, असं नाही की मी तुम्हाला व्हिडिओ काढून दबावात आणतोय, तुम्ही खरी गोष्ट सांगा मनातली, आहे का पैसे काय मी घेतले का तुमचे पैसे काय,
नाही तसं नाही, नाही दबावाखालीचा काय प्रश्नच नाही की तसं काही नाही,
की बाबा व्हिडिओ काढून बोलतोय आणि मी दबावात म्हणे नाही, तर आहे का तसं काय गोष्टी कुठल्या असल्यावर असलं?
नाही तसलं नाही काय.
कारण मी कधी कोणाच्या एका रुपयात मिंदा नसतो.
नाही नाही, आमचा हिशेब
जरी योगेश भाऊ रोज जरी संघ असला तर एक रुपया सुद्धा नसतो, अजून सुद्धा नाही. कुठल्या बी देवाची शपथ व्हायला सांगा मला.
कार्यक्रमाचे पैसे क्लिअर असते सगळ्याच पोरांना, सगळ्या बरोबरच असते. पण आता कसं असतं, कसं म्हणजे आता ही नेमकं आता त्यांच्यात माझ्यात लावायचं चाललंय का काय? आता मी आता काही पैशानी मदत केली असेल अगर नसन केली त्यांनी, मी जर दिला त्यांना तर त्यांनी मला ज्या त्यावेळेस माघारी दिलं बी. पण आता मी घर बांधायचं गाडी घेऊन दिली ही चुकीचं आहे.
हा, आणि असं बी असेल, मला घर बांधायच्या टायमाला पैसे त्यांनी 10,000 दिलतं, पुन्हा नंदा काकून त्यांनी 14,000 रुपये मला घेऊन दिलतं, पण झाला मी तुम्हाला ते पैसे माघार दिलं का नाही?
ती काय उसनं व्यवहार झाला त्याचं काय असतं,
तर एका महिन्यात पैसे माघार दिलेले ते मी त्यांना सगळ्या गोष्टी तुम्हाला वाटेल.
दिलं महिन्याभराच्या आतच दिलं. आणि गाडी आता त्यांनी गाडी घेतली 8-9 लाखाची, आता माझ्याकडे 9 लाख रुपये मी कशाच देणार आहे?
हा, आहे का तसं काय गोष्टी?
म्हणजे आता तुम्ही आणि मी गाडी घ्यायला काय ते त्यांना 1 रुपया बी दिला नाही.
हा, तुम्ही माझ्या कधी बिशा भरल्या आणि मला कधी अंगठ्या केल्या तुम्ही ती बी सांगा.
अहो बिशा आमच्या गावात लावलेल्या होत्या, बिशाचे पैसे मी नाही तर भरलं, त्यांची बिशा आता पैसे मी कसं, कोणाच्या जवळ बिशा असल्या तर बिशा आमच्या गावात लावलेल्या होत्या.
असं शक्य असतं का कोणी कोणाला पैसे देणं? काय संबंध?
अहो बिशा काय, बिशा कसं असतं तर
अहो एक रुपया कोणी कोणाला देत नाही आणि तुम्ही डायरेक्ट म्हणता योगेश भाऊन तुझं अस्तित्व बनवलंय. काय संबंध?
घर बांधून दिलं, मी कशाला बांधून देऊ?
काय तुम्हाला माहिती आहे योगेश भाऊला राहिला तरी घर आहे का त्यांना? ती मला काय देणार आहे पैसे? एका रुपयात मिंदा नसतो मी कोणाच्या, सगळ्या गोष्टी करतो, कष्टानं करतो आणि हिमतीनं करतो. त्यांनी मला केली ती मदत 10-5 हजाराला, पण त्यांचं त्याच वेळेस माघार दिले तर काय तर बी तर काय पैसे माझ्याकडे.
नाही, व्यवहार केलेला उसण्याचं काय असतं त्याचा, उसणं कोणा बी कोणाला देतोय.
हा, मग उसणं असं कोणी बी कोणाला देतं 10-5 हजार रुपये? त्या गोष्टी आम्ही कधी काढतच नाही कोणाकडे, सांगत बी नाही कोणाला.
आता तुम्हाला वाटत असेल मी नाही, आता 15 दिवस झालं माझ्या राड्यात आहे जरा, मी आमचं घर पाडलंय, आमचा आमचा कुठं नाही जरा काय बरं.
हा, आणि आता योगेश भाऊ काम करतो, पूजा झोपती, अशा अशा गोष्टी करता तुम्ही.
आता ही तर मी कुठल्या म्हणजे कुठल्या देवाची शपथ घेऊन सांगावं मला, कुठल्या बी देवाची सांगावी मला.
हा, आता ह्या गोष्टी
आता त्यांचं त्यांचं नाव त्या पूजाताईचं तर नाव मी कशात कुठे घेतच नाही, कशात कशात काय.
आता व्लॉग मध्ये स्वयंपाक करते ती धावते, त्यांच्या घरी बी ती स्वयंपाक करते तर धावते, तर अशा गोष्टी असतात त्या.
स्वयंपाक आता करतो, आता कसं असतं मग आता काय नॉनव्हेज बनवायचं असलं तर करतो आम्ही, बनवतो. आणि घरी कसं असतं आता सगळे आम्ही असलो तर खातो, सगळीच बनवून खातो करतो. अडचण आल्यावर आता 10 जण जेवायचं असल्यावर एक बाई बनवू शकत नाही म्हणून आम्ही मदत मला करायला, मला कोणी नावं जरी ठेवली तरी मी करतोच. आता झोपते ही आता काय म्हणजे म्हणजे कुठल्या कुठल्या गोष्टीचा कुठल्याच कशाचाच काय संदर्भ लागत.
आता अशा गोष्टी आल्यावरती कानावरती मग माणूस कसं की बाबा आपलं नावच खराब होतंय, माणूस कोणापाशी बी काय बी सांगताय माणूस, वाटतं का नाही मला सांगा.
आता मनोज भाऊला सुद्धा काय वाटेल की योगेश भाऊन सांगितलं असेल येस नवगिरे, येस नवगिरे म्हणल्यावर आता नवगिरे म्हणल्यावर आमच्यातला झाला.
तुम्हाला सांगतो, मी फोन केला नाही त्यांना 15 दिवस झाले, विचारा त्यांना, मेसेज केला का फोन केला, बोलत नाही मी त्यांना.
आणि अजिंक्य कांबळे म्हणून कोण आहे, मी आता माझ्या मित्राला पळसदेवच्या फोन मेसेज केला, म्हणला योगेश भाऊ अवघड आहे म्हणला, मी कशाला काय म्हणतोय म्हणला. आणि मी कोणाला काय अजय कांबळेला आणि त्याला कधी काय विचारा त्याला तुम्ही कधी.
आणि मी त्यांना 15 दिवस झाले बोलत नाही. का बोलत नाही? तर योगेश भाऊ माझं काय बी लोकांपाशी काय बी उठवते, काय बी बोलते, ह्याला सांग त्याला सांग, आहे का ना अशा गोष्टी? उपयोग आहे का काय ह्याचा? किती आम्ही घरची त्यांना काळजातलं समजतो, आमच्या घरचा एक सदस्य म्हणून समजतो त्यांना, आणि त्यांनी अशा गोष्टी दुसऱ्याकडे सांगितल्या. आता ही तुम्ही सांगितलं का नाही ते माहीत नाही, पण तुम्ही कोण आहे ते मला ट्रोल करताय, मेसेज करताय. तुम्हाला जीवाला योगेश
आता मला बी माझी तर आईच्या रक्ताशपथ मला माहित नाही कोण आहे ते येस नवगिरे कोण.
भाऊच्या जीवाला माहिती आणि तुम्हालाच माहिती योगेश भाऊ आता काय बोलले ते मला तर काय माहित नाही. पण आता मला डायरेक्ट मेसेज आला, रिमूव्ह केली मी कमेंट ती सकाळच्या व्हिडिओला आहे, ती योगेश भाऊ संग व्हिडिओ काढून सांगा आम्हाला, म्हणजे खऱ्या गोष्टी कळतेल्या. म्हणजे योगेश भाऊ आमचं घर सांभाळतो का योगेश भाऊ? अशी काय प्रॉपर्टी आहे योगेश भाऊची की ती आम्हाला पैसे देणार आहे? उलट माझ्या संग कार्यक्रमाला तू ती पैसे मी देतो, त्याच्यावर योगेश भाऊची उपजीविका आहे. तुम्ही बघताय व्लॉग त्यांचं चॅनल बघताय, आणि काय म्हण त्यांचं पैसे मी घेऊ? मला आवडतच नाही मुळात कोणाचं पैसे घ्यायला आणि ठेवायला.
आता बाबा पैसे काय कसं असतं, काय त्यांना काय कोणाला उसणं दिलं तर काय बुडीत नसते ते. ज्या त्यावेळेस काय 4-2 रुपयाची व्यवहार केलेला असेल त्यांनी माघार दिलेला आहे, मी त्यांना बी दिलेला आहे, म्हणजे कोणाला दिलं तरी माघार दिलेला आहे ते सगळ्यांनीच पैसे. आणि असं काय नाही चार.
मला दमच निघत नाही पैसे कोणाचा एक रुपया असला तरी, माझा स्वभावच नाही तसा की मी ह्यानं पैसे दिले तर मी त्याच्यावरती माझं अस्तित्व करावं आणि मी त्याचा पैसे लाटावून त्याला महागारी देऊन, हे मलाच आवडत नाही.
आणि तुम्हाला दादा एक विनंती असेल, तुम्ही म्हणजे कोण म्हणलेलं असेल त्यांना कमेंट केली असेल, फोन करून म्हणा तुम्ही विचारा असं.
आता डायरेक्ट तुम्हाला व्हिडिओ बनवलाय, तुम्ही बघा समक्ष काय ज्या गोष्टी आहेत त्या योगेश भाऊच्या तोंडनं तुम्ही ऐकल्या त्या.
आता माझ्या बी ह्याच्या चॅनलवर कमेंट आली की
आता पुन्हा मला कमेंट नाही आली पाहिजे की तू पैसे त्याचं बुडवले तर आम्हाला योगेशनं सांगितलं या. आता काय त्यांच्या जीवाला माहिती का ती बळच तुम्ही सांगताय कमेंट करताय, ती मला बी काय माहित नाही. पण सगळ्याला आता ही कानाने ऐकायला गोष्टी मिळत होत्या, पण आता ही कमेंटच यायला लागल्या. आणि माझ्या म्हणजे जी मी आजपर्यंत कमवलंय ह्याच्यावरती म्हणजे असं गालबोट यायला लागलं ना, त्याच्यामुळे टेन्शन यायला लागलं मला सुद्धा. म्हणून योगेश भाऊला साईडला बसून मला व्हिडिओ काढावा लागला.
आता त्यांना वाटत असेल योग, आता त्यांचं साहजिक म्हणणं आहे की योगेश भाऊ म्हणल्याशिवाय मग ते म्हणत असेल.
आता एवढं 10 वर्ष झाले योगेश भाऊ संग राहते, पण मला हे असं ऐकायला यायला लागलं, दिसायला लागलं. मग मला टेन्शन येणार आहे का की बाबा आपण काय बुडवलं का योगेश भाऊला, किंवा योगेश भाऊचं काय असं काय केलंय आपण, पैसे किती खर्च केले, तर सगळ्या पोरांना माहिती असतं. एका रुपयात सुद्धा मी नसतो मी. आता तुम्हाला लखनला सुद्धा दावल समोर, किंवा बघा तुम्ही लखन तुझं सांगाल आमचा व्यवहार कसा असतो कुठल्या गोष्टीत, पोरांविषयी म्हणा. माझा 1 रुपया पुढच्या माणसाकडे असतो ह्या हिशोबात मी असतो. 1 रुपया माझा पुढच्या माणसाकडे असावा पण माझ्याकडे नसावा, कारण मला झोप येत नाही कोणाचं पैसे असलं म्हणजे, हे मला मुळातच आवडत नाही मी. आणि ज्या गोष्टीची मला गरज आहे त्याच गोष्टी मी करतो. कधी वायपाट, कधी कोणाचं कर्ज काढलं आणि 1 रुपयाचं कर्ज नाही माझं कोणावर, आणि मला ती पटतच नाही. एक वेळेस उपाशी राहीन घरी पण कर्ज कोणाचं करणार नाही, ह्या गोष्टीचा माणूस आहे मी, या तत्वाचा. मग आता तुम्ही बघितले समोर समोर योगेश भाऊला काय मी तुम्हाला धमकी बिमकी दिली बाबा की तुम्ही असंच बोला म्हणून, काय झालं का बोलणं?
आता स्वयंपाक हो का, स्वयंपाक कसा असता करतो जाऊन आम्ही, आता त्याचं काय असं सगळ्यांसाठीच करत
मी तुम्हाला म्हणलं का तुम्ही असं बोलावंच लागेल तुम्हाला, झालंय का असं काय? समक्ष आहे तुमच्या, त्यांच्या तोंडनं तुम्ही ऐकलंय किंवा तुम्ही कमेंट करणार का बाबा पैसे त्यांचा आहे द्या माघारी नामकन, संबंधच येत नाही ना, मलाच आवडत नाही ती.
नाही, पैसे नाही.
तुम्हाला जर सांगायचं आहे ना तर मला डायरेक्ट कॉल करा की योगेश भाऊ आम्हाला असं म्हणतोय मनोज भाऊ, मला सांगा, डायरेक्ट कॉल करा, माझा नंबर असणार आहे तुमच्याकडे. मनोज कसबे ऑफिशियल या चॅनलवर नंबर असेल, तुम्ही लांबचा कोण असलं तर, किंवा गावाचा असलं, जवळपासचा कोण असेल त्यांनी मला समक्ष बोला, असं करा. पण सोशल मीडियावर सांगू नका, काही बी गोष्टी बोलू नका. आता तुम्हाला समक्ष दावलेला आहे, धन्यवाद. जरी काही तुमच्या अजून जर असलेल्या शंका असल्या किंवा बोललेल्या काही गोष्टी तर मला फोन करून सांगा तुम्ही. धन्यवाद. ओके.